नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड व तसेच पूर्णा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आज आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा या ठिकाणी आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार एकशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले साल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.